AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
राज्य मार्ग परिवहन मंडळाच्या मध्यवर्ती कार्यालयाकडून माहे एप्रिल 2025चे रँकिंग प्रकाशित करण्यात आले. यात ब गटामध्ये अहेरी आगाराने 100पैकी 97 गुण प्राप्त करीत महाराष्ट्रातून प्रथम क्रमांक पटकावला. प्रवासी वाहतुकीसंबंधी व यांत्रिकी पॅरामीटरबाबत हे गुण दिले जातात. विशेषतः लोड फॅक्टर, रापमतर्फे दिल्या जाणाऱ्या सवलती, इंधनचा खप, वाहनांचा वापर व अपघात विरहित सेवा यात अहेरी आगाराने चांगले गुण मिळवले. रस्त्याची बिकट परिस्थिती व दुर्गम भागातील प्रवासी सेवा व यांत्रिक आणि चालक वाहक यांची कमतरता असून सुद्धा अहेरी आगाराने मिळवलेल्या या यशाबद्दल सर्व स्तरावरून आगाराच्या कामगिरीची प्रशंसा होत आहे. यावर अहेरीचे आगार व्यवस्थापक चंद्रभूषण घागरगुंडे म्हणतात, अहेरी आगारातील सर्व कर्मचाऱ्यांचा व त्यांच्या मेहनतीचा या यशात वाटा आहे. दुर्गम भागातील खराब रस्ते व वाहने सुद्धा पुरेशी नसताना कर्मचाऱ्यांनी केलेल्या सहकार्याने अहेरी आगार आज प्रथम क्रमांकावर आले आहे. यापुढेही सर्व कर्मचारी नागरिकांना सेवा देण्यासाठी मेहनत घेतील असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे.